रत्नागिरी येथील ग्रुप ग्रामपंचायत शिरगावच्या वतीने रत्नागिरी पंचायत समितीच्या सूचनेनुसार जलभूमी संधारण अभियान अंतर्गत पाणी अडवा पाणी जिरवा हा उद्देश ठेवून ग्रामपंचायत कार्यक्षेत्रात श्रमदानातून वनराई बंधारा बांधण्यात आला आहे. शिरगाव ग्रामपंचायतीच्या सरपंच फरीदा रजाक काझी यांच्या नेतृत्वात ग्रामपंचायत कार्यकारिणी, आशाताई, अंगणवाडी सेविका आणि प्रतिष्ठित ग्रामस्थ तसेच कर्मचारी वृंद यांच्या सहभागातून हा वनराई बंधारा बांधण्यात आला आहे. दरम्यान हा बंधारा बांधल्यामुळे विहिरीच्या पाण्याच्या पातळीत वाढ होणार असल्याचे सांगत भविष्यात पाणी टंचाईवर मात करण्यास मदत होईल असा विश्वास शिरगाव ग्रामपंचायतीचे ग्रामविस्तार अधिकारी संतोष रोकडे यांनी बोलताना व्यक्त केला आहे.
पंचायत समिती रत्नागिरीच्या सूचनेनुसार ग्रुप ग्रामपंचायत शिरगाव यांच्या माध्यमातून प्रतिवर्षीप्रमाणे जलभूमी संधारण अभियान अंतर्गत पाणी अडवा पाणी जिरवा या उद्देश ठेवून या ठिकाणी ग्रुप ग्रामपंचायत शिरगावच्या वतीने ग्रामपंचायत कार्यक्षेत्रातील सर्व सन्माननीय सरपंच महोदय, ग्रामपंचायत कार्यकारिणी, आशाताई, अंगणवाडी सेविका, त्याचप्रमाणे प्रतिष्ठित ग्रामस्थ नागरिक यांच्या सर्व कर्मचारी वृंद यांच्या सहभागातून श्रमदानातून या ठिकाणी वनराई बंधाऱ्याचं या ठिकाणी ग्रुप ग्रामपंचायतच्या वतीने नियोजन करण्यात आलेलं आहे. आणि आजचा हा बंधारा बांधलेला याचा उद्देश असा आहे की या ठिकाणी बंधारे बांधल्यानंतर लगतच्या विहिरी ज्या सार्वजनिक नळपाणी पुरवठा यांच्या विहिरीच्या पाण्याची पातळी वाढणार आहे आणि पाणी जे भविष्यात आपल्याला पाणी टंचाई किंवा इतर संभाव्य पाणी टंचाईला सामोरं जावं लागतं त्याच्यावर मात करण्यासाठी एक चांगला उपक्रम ग्रुप ग्रामपंचायत शिरगावच्या माध्यमातून या ठिकाणी पंचायत समिती जिल्हा परिषद यांच्या मार्गदर्शक सूचनानुसार आज या ठिकाणी बंधारा बांधण्याचं नियोजन आम्ही केलेलं आहे.